नमस्कार, ARK@Foodies to use own time यात आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम विदर्भ स्पेशल डाळ कांदा. तर चला करूया सुरुवात. एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आणि त्याला 20 मिनटं भिजत घालायची आहे आणि नंतर बघूया समोर. अगोदर तीळ भाजून घेतलेले आहे मंद आचेवर, कारण की मी सगळी तयारी केली होती, फक्त तीळ राहिलेले होते भाजायचे, त्याच्यामुळे हे मी तीळ भाजून घेत आहे आणि आपल्या भाजीला सुरुवात करूयात. चला बघूया. इथे एक कढई घेतली आहे, त्यात 4 पळी तेल ओतून घेतलेले आहेत. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देणार आहे आणि त्यामध्ये नंतर आपली मोहरी व्यवस्थित तडतड झाली की त्यामध्ये आपण कांदे ओतणार आहेत. तर डाळ कांदा बनवत असताना एक लक्षात ठेवायचं, जर
एक वाटी डाळ घेतली असेल तर
पाव किलोच्या जवळपास कांदे घ्यावेच लागणार, म्हणजेच एकास 3 प्रमाणात. जर आपल्या डाळीचा भाग 1 असेल, मोजून जर तुम्ही घेत असेल 100 ग्राम तर 300 ग्राम आपल्याला कांदे घ्यायचे आहे. या प्रमाणात आपल्याला प्रमाण असायला पाहिजे, कारण की 3 पट कांदे असले तर आपली भाजी व्यवस्थित चवदार आणि रुचकर लागतं. डाळ कांदा बनवण्याचा किंवा नावातच हाच आहे की डाळ आणि कांदा याचे प्रमाण व्यवस्थित असले तरच आपला डाळ कांदा व्यवस्थित लागतो, खायला रुचकर लागतो. तर चला बघूया. आता आपलं मोहरी व्यवस्थित तडतड झाली आहे, तर त्यात मी 1.5 पावच्या जवळपास कांदे टाकले आणि ही भाजी कमीत कमी 3 लोकांसाठी आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर त्या प्रमाणात तुम्ही मला प्रमाण विचारू शकता. तर चला बघूया. आता आपल्या कांदे व्यवस्थित झालेले आपल्याला परतून घ्यायचे आहे व्यवस्थित, म्हणजेच त्या कांद्याला ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर चला बघूया. तुम्ही बघू शकता आपले कांदे व्यवस्थित ब्राऊन झालेले आहेत. तर आता त्यामध्ये कांदा आणि खोबरं व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊन त्याची मी पेस्ट केलेली आहे आणि ती 1.5 चम्मच टाकलेली आहेत. तसेच मी अद्रक लसूणची पेस्ट पण 1 चम्मच टाकलेली आहे. मी ही सगळी तयारी अगोदरच करून ठेवल्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दाखवलेलं नाही आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपण बघूया समोरची स्टेप.
ते व्यवस्थित परतून घेतलेले आहे. तर आता आपण त्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा जो कूट केला होता तो 1.5 चम्मच त्यामध्ये घालणार आहोत. तसेच आपण त्यामध्ये तिळाचा जो कूट केला होता तो पण आपण त्यामध्ये 1.5 चम्मच घालणार आहोत. आणि सुकं खोबरं जे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं होतं त्याचा पण 1.5 चम्मच मी कूट घालून घेणार आहे. याने काय होतं, आपल्या भाजीला चव येतं, त्याच्यामुळे मी हे सगळं त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी 1 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेलं आहे, 1.5 चम्मच मीठ घातलेलं आहे इथे आणि अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं अर्धा चम्मच धणा पावडर मी येथे टाकलेला आहे. आणि कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे, कारण की आपल्या भाजीला कलर यायला पाहिजे म्हणून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर बघूया आपण. हरभरा डाळ मी भिजत घातलेली होती ती यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला ते. तर त्याला थोडा वेळ परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी करून यामध्ये घालायचं आहे. या अंदाजाने घालायचं की आपली डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे. जर तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे असेल किंवा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं आणखी पाणी टाकू शकता.
जर तुम्हाला थोडी सुकी पाहिजे असेल तर कमी पाणी घाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डाळ कांदा बनवू शकता. तर मी इथे डाळ शिजतपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि पाणी थोडं कोमट करून मी यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
त्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे व्यवस्थित आणि नंतर त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनटासाठी, जेणेकरून यामधली हरभऱ्याची डाळ आहे ती व्यवस्थित शिजल्या जाईल आणि नंतर ती भाजी खायला व्यवस्थित लागेल. जर यातली डाळ शिजलेली नसेल तर मग ते चवीला लागणार नाही. आणि हो, हा डाळ कांदा जेवढा ताजा छान लागतो, म्हणजेच केल्यानंतर जो छान लागतो त्याच्यापेक्षा भारी हा शिळा लागत असतो. त्याला दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी, जेणेकरून यातला मसाला सगळे यामध्ये मुरल्या जाईल. याच्यानंतर जर खाल्ला तुम्ही संध्याकाळी वगैरे तर तो एकदम टेस्टी लागत असतो.
तर तुम्ही करून बघा आणि मला सांगा. तर चला बघूया समोर.
10 मिनटं झालेले आहेत, आपण त्याला उघडणार आहोत आणि आपली ही डाळ कांद्याची भाजी तयार झालेली आहे. तर आपण सगळ्यात अगोदर बघणार आहे की आपली डाळ शिजली की नाही. जर शिजली नसेल तर आणखी 5 मिनटं तुम्ही शिजवू शकता, पण ही डाळ आता शिजलेली आहे म्हणून मी हिला बाजूला काढून ठेवणार आहे आणि कोथिंबीर टाकून मस्त खाणार आहे. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीज बघत राहा. आणि प्लीज विदर्भ स्टाईल डाळ कांदा तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा, कारण हा डाळ कांदा आमच्या कोष्टी समाजाची स्पेशालिटी आहे, म्हणून नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.